माननीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमहारी तालुका पारशिवनी जिल्हा नागपूर अंतर्गत मुलांना दिलेला उपक्रम होता गण गणेश चतुर्थीचा. मुलांनी गणपती बनवला आणि आम्ही त्या पाण्या थोड्या पाण्यामध्ये विसर्जित केला. परंतु एक सामूहिक गणपती एक विसर्जन करायचा आहे, तर याच्या मागचं रिझन कारण यांना आम्ही सांगतो की या तलावामध्ये मगर असतात. अशा आपण कोणीही अनोळखी तलावामध्ये जर गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला पाण्याच्या जवळ जायचं असेल तर कधी पाण्याच्या काठाच्या थोडा लांब उभं राहायचं. मगर कमसे कम दोन ते तीन फुटावरून तुम्हाला खिचून घेऊन येऊ शकतो. म्हणून कधीही नवीन ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी निष्काळजीपणाने आपण वावरू नये. त्या ठिकाणी हातात एक दोन दगड घ्यायचे, त्याला असं पाण्यामध्ये मारायचे. असा तो आवाज जर आपण तिथे केला तर तो असणारा जो मगर असतो त्या आवाजामुळे आतमध्ये निघून जातो. आणि तो तशाप्रमाणे हा अशाप्रमाणे तिथं आपण आवाज केला तो असणारा येणारा जो मगर असतो तो तिथून पळून चला जातो, दूर निघून जातो. आणि तुम्ही शांतपणे पाण्याजवळ जर गेले आणि तो पाण्याच्या काठावर सगळा झोपून राहिला तर तो पाय पाय करतो आणि तुमचा पाय खिचून नेतो. म्हणून अशा ठिकाणी तलावामध्ये किंवा पाण्यामध्ये कोणत्याही नवीन ठिकाणी तर मला उतरायचं असेल तर पहिल्यांदा त्याला आपण काय करायचं, असे दगडं घेऊन त्याला थोडंसं लांबपर्यंत असं मारायचं. असं मारल्यानंतर तो इकडे तिकडे असला तर तो धागाने निघून जातो. आणि आता काय हे जवळपास काही असल्या काही गोष्टी चालल्या जातात. आता बिनधास्तपणे तुम्ही तलावाच्या काठावर येऊ शकता, परंतु लक्ष पूर्ण तुमचं पाण्याकडे पाहिजे, तो आतमध्ये बी येऊ शकतो. तर ही स्थिती आपण केव्हाही हाताळली पाहिजे. तर अशा स्थितीमध्ये आपण करायचं. चला सामूहिक गणपती सगळे घेऊन या इकडे. धन्यवाद.